आज मंत्रिपदाचा शपथ सोहळा पार पडला. यामध्ये या सोहळ्यात नेमकं कोणाला मंत्रिपद मिळणार याकडे उभ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले होते आणि यामध्येच पंकजा मुंडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याने बीडमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी ढोल ताशा गुलाल आणि फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे.
ठिकठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये जल्लोष साजरा केला जातोय. खरं तर आज मंत्रिपदाची शपथ कोण घेणार याकडं उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि बीड जिल्ह्यात देखील उत्सुकता होती. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचं नाव जरी रनिंगमध्ये होतं तरी अद्यापही ते पूर्णपणे कोणाला खात्री नव्हती. मात्र पुन्हा एकदा त्यांना फोन आल्यानंतर कार्यकर्त्यांनी, दोन्हीही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जल्लोष केलेला पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यातील सगळ्याच तालुक्यामध्ये हा जल्लोष पाहायला मिळतोय. आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, जल्लोष केलेला आहे? काय
गेल्या काही दिवसापासून जे काही बीडमध्ये प्रकार होत होता त्यामध्ये बऱ्याच जणांना वाटत होतं किंवा दोघांपैकी एक जण शपथ घेईल किंवा दोघं बी घेणार नाही, यासाठी खूप जणांनी कटकारस्थान केले. पण आज दोघेही जण शपथ घेणार, दोघांनाही कॅबिनेट मंत्रीपद भेटणार आणि पालकमंत्रीपद सुद्धा भेटणार. हे बीड जिल्ह्याचं सौभाग्य होतं, पण काही लोकांनी ते नासवण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून हा लोकांचा विजय झालेला आहे.
काय सांगाल, जल्लोष साजरा करताय, काय
धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई यांनी नेहमीच बीड जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न केलेले आहेत. आत्ता पाठीमागे झालेल्या घटनेचा काही जणांनी रक्ताचं राजकारण करून स्वतःची पोळी भाजण्यासाठी राजकारण केलं, पण सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही, हे सर्व बीड जिल्ह्याला माहिती आहे. मुंडे साहेबांनी सुद्धा अठरा पगड जातीला घेऊन राजकारण केलं, पण काही लोकांनी त्यात विष करवण्याचं काम केलं. जनता त्यांना पुढच्या वेळेस योग योग्य जागा दाखवेल.
काय सांगाल, जल्लोष साजरा करतायत, बहीण भाऊ दोघांनाही मंत्रिपद मिळेल अशी या ठिकाणी तुम्ही त्यामुळे जल्लोष साजरा करताय, काय सांगाल?
मंत्रिपद मिळेल नाही, मंत्रिपद मिळणारच आहे शंभर टक्के, ते फायनल झालंय. काल दोन दिवसापासून लोकांचे फोन येत होते, कार्यकर्त्यांचे फोन येत होते, बाबा त्यांना फोन नाही आला, काय प्रकार आहे नेमकं. पण लोकांना सगळ्यांना सांगू इच्छितो, फोन करणारेच ते. आणि जे लोकांनी गेल्या ज्या मृत्यू प्रकरणी बुवा त्यात रक्ताचं राजकारण करून जे ढवळढवळ करण्याचा प्रयत्न केला मंत्रिपदाच्या लालसेपोटी किंवा मुंडे घराण्याच्या विरोधापोटी, या सगळ्यांना त्यांची जागा, त्यांचं जे केलेलं राजकारण, त्यांची त्यांची जागा त्यांना दाखवून दिलेली आहे. मंत्रिपद भेटणारच होतं, भेटलंय, त्याच निमित्ताने आम्ही इथं जल्लोष साजरा करतो.
एकीकडे बीड जिल्ह्यामध्ये जो गोंधळ पाहायला मिळतोय आणि त्यानंतरच हे आनंद व्यक्त करतायत, काय वाटतं?
आनंद हा द्विगुणित आहे. आता कसं जे फडणवीस साहेबांनी जे आपल्या बीड जिल्ह्याचं सौभाग्य आहे, दोन दोन कॅबिनेट मंत्रिपद आपल्याला इथं भेटते. लोकांनी जातीचं राजकारण सोडता मुंडे घराण्याच्या सहकार्याशिवाय आपला विकास करून घ्यावा, आपल्या जिल्ह्याचा विकास होतोय, म्हणजे आनंदाची बाब आहे यामध्ये.
काय सांगाल, जल्लोष साजरा करतात, काय आहे?
काय आता पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेब यांच्या आता कृपेने आता बीड जिल्ह्यात विकासाची गंगा वाहणार आहे आणि त्याच्यात बीड जिल्ह्याचा विकास होणार आहे.
उत्साह आहे, अ, जल्लोषही साजरा करतायत. मात्र एकीकडे बीड जिल्ह्यात गेल्या आठ दिवसापासून प्रकरण चालू होते, बऱ्या बऱ्याच घटना घडल्या, मात्र त्यानंतर आता मंत्रिपद बीडला मिळत आहेत. उत्साह आहे आणि तुम्ही जल्लोष करतायत, काय वाटतं?
काही नाही, देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये लोकनेते धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई साहेब यांना दोघांनाही महाराष्ट्र राज्याचं कॅबिनेट मंत्रिपदी आता काही क्षणामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतील आणि मंत्रिपदाची शपथ झाल्यानंतर पालकमंत्रीही त्याच्यामधून धनंजय मुंडे साहेब होतील. बीड जिल्ह्याचाच नव्हे तर मराठवाड्याचा चांगल्यापैकी विकास मागासलेला बीड जिल्हा असल्यामुळं, ऊसतोड मजुराचा बीड जिल्हा असल्यामुळं आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी दोघा बहीण भावांचे आपल्या जिल्ह्यासाठी खूप पैसे आणतील, विकास होईल आणि आपला जिल्हा खरंच विकासाच्या दिशेने चलल एवढं सांगू इच्छितो. आणि आत्ताच आम्ही भाऊंचं आणि ताईचं मंत्रिपदासाठी नाव निश्चित झाल्यामुळं फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा केला आहे.
अ, नक्कीच यामध्ये पाहायला मिळतोय आनंद उत्सव देखील चालू आहे. अ, काय सांगाल, आनंद उत्सव साजरा करतायत, गुलाल उधळलेला आहे, काय सांगाल, मंत्री पदाची शपथ ही काही तासांमध्ये होणार आहे, काय उत्साह आहे, काय सांगाल?
आदरणीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे त्या लय दिवसच्या मंत्रिपदासाठी आणि बीड जिल्ह्याला मंत्रिपद मिळत असल्यामुळं आनंद होत आहे की आदरणीय धनंजय मुंडे साहेब बी मंत्री होत आहेत.
त्यांना चिटकून उभा राहा, चिटकून उभा राहा त्यांना.
त्याच्यामुळं की मराठवाड्यातला विकास आणि बीड जिल्ह्याचं अनुशासन भरून काढण्यासाठी जिल्ह्यासाठी दोन्ही बहीण भावंड मंत्री झाले तर जिल्ह्याचा विकास होईल आणि जिल्ह्याचं अनुशासन भरून निघेल एवढं.
दोन मंत्रिपद बीड जिल्ह्याला येत आहेत, काय वाटतं तुम्हाला विकासाच्या बाबतीच्या दृष्टिकोनातून काय वाटतं?
विकासाच्या दृष्टिकोनातून चांगलं, फार चांगलं झालं दोघं बहीण भावंड मंत्री झाल्यामुळं. आणि याच्या अगोदरही पंकजाताई मंत्री होते आणि धनुभाऊ मंत्री होते, त्यांनी जिल्ह्याचा विकास केलेला आहे. त्यांच्या इतका जिल्ह्यात आजपर्यंत कोणी विकास केला नाही, इथून पुढे त्यांच्या इतकं कोणी करू शकत नाही.
नक्की यामध्ये कोण पालकमंत्री होईल असं काय वाटतं?
पंकजाताई बोलत.
ओके, खरं तर पाहायला गेलं तर हा उत्साह पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. काही गेल्या आठ दिवसांपासून जे प्रकार चालू होते त्यानंतर आता कुठेतरी उत्साहाचा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते उत्साह साजरे करतायत, फटाके उडवत आहेत आणि त्याचबरोबर गुलालही उडवत आहेत. नेमकं आता मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पुन्हा एकदा काय नेमकं समोर येत आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. तोपर्यंत पाहत राहा Lokasha T V. Rohit Dikshit, Beed.